नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र या यूट्यूब चॅनल आपल्यासोबत आहे. मित्रांनो, भारत सरकार यांच्यामार्फत स्टाफ सिलेक्शन कमिशन याच्यामध्ये पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला कंबाईन ग्रॅज्युएशन लेवल म्हणजे सी जी एलची या ठिकाणी पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो, जवळपास सतरा हजार प्लस जागेची या ठिकाणी पदभरती असणार आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्र, आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. म्हणजे आपण असा व्हिडिओ सुरू करू. ओके, ते मित्रांनो, भारत सरकार यांच्यामार्फत या ठिकाणी कंबाईन ग्रॅज्युएशन लेवल म्हणजे सी जी एल दोन हजार चोवीसची ऑनलाईन फॉर्म प्रोसेस चालू झाली. तर मित्रांनो, हा फॉर्म आहे तो चोवीस सहा चोवीसपासून ते चोवीस सात चोवीस दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. लास्ट डेट असणार आहे चोवीस सात दोन हजार चोवीस. त्याचबरोबर पेमेंट पंचवीस सात दोन हजार चोवीस. त्याचं फॉर्म करेक्शन वगैरे असल्यास दहा आठ चोवीसपासून ते अकरा आठ दोन हजार चोवीसपर्यंत. एक्झाम असणार आहे टायर वन सप्टेंबर ऑक्टोबर चोवीस आणि टायर टू डिसेंबर चोवीस दरम्यान तुमची होणार आहे. तर पे स्केल, पात्रता आणि वयोमर्यादा पाहणार आहोत. मित्रांनो, पहिल्या यामध्ये पे पे लेवल सातमध्ये या ठिकाणी पोस्ट असणार आहेत चव्वेचाळीस नऊशे ते एक लाख बेचाळीस चारशे दरम्यान. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला ग्रुप आणि ग्रुप सीच्या पोस्ट असणार आहेत. यामध्ये ऑफिस असिस्टंट असणार आहेत. वेगवेगळ्या डिपार्टमेंट थ्रू या ठिकाणी पोस्ट असणार आहेत. ग्रुप बीच्या काही नाही या ठिकाणी वीस ते तीस वर्ष, काही नाही अठरा ते तीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर काही नाही त्या सेक्शन ऑफिसर ग्रुप बी अठरा ते तीस वर्ष, त्याचबरोबर income tax officer group C अठरा ते तीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर काही ठिकाणी पोस्ट, त्याचबरोबर सब इन्स्पेक्टर, इन्स्पेक्टर पोस्ट आणि इन्स्पेक्टर पोस्ट असणार. त्याचबरोबर लेवल सहामध्ये पस्तीस चारशे ते एक लाख बाराशे ते पे स्केल असणार आहे. यामध्ये ग्रुप बीच्या पोस्ट असणार आहेत, जसं की assistant section officer, executive assistant, research assistant, divisional assistant, sub inspector post असणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे मित्रांनो, लेवल पाचमध्ये एकोणतीस दोनशे ब्याण्णव तीनशे दरम्यान ऑडिटर अकाउंटंटच्या पोस्ट असणार आहेत. अठरा ते सत्तावीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता आणि ग्रुप सीची पोस्ट असणार. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे लेवल चारमध्ये, यामध्ये पंचवीस पाचशे एकाऐंशीमध्ये पे स्केल असणार आहे. Postal assistant, senior secretary assistant आणि टॅक्स आणि सब इन्स्पेक्टर पोस्ट असणार. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला ग्रुप सी अठरा ते तीस वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला फेजनुसार या ठिकाणी तुम्हाला पात्रता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा फॉर्म ऑल इंडिया कॅन्डिडेट या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. वयोमर्यादा असणार मित्रांनो, वयोमर्यादा काही नाही या ठिकाणी मित्रांनो अठरा ते तीस वर्ष, काही नाही काही नाही मित्रांनो अठरा ते सत्तावीस वीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. काही ना वीस ते तीस वर्ष, काही ना अठरा ते तीस वर्ष आणि काही ना अठरा ते बत्तीस वर्ष या तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुम्ही या ठिकाणी एस सी एस टीमध्ये असतात पाच वर्ष, ओ बी सीमध्ये तीन वर्ष वयोमध्ये सवलत देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, याची इलिजिबल क्रायटेरिया पाहूयात. मित्रांनो, इलिजिबल क्रायटेरिया असणार ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसर, ह्यामध्ये मित्रांनो तुम्हाला बॅचलर इन डिग्री स्टॅटमधून आणि साठ टक्क्यांसह पदवी असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर ग्रेड वनची झाली, त्याचबरोबर ग्रेड टूसाठी सुद्धा तेच क्वालिफिकेशन राहणार आहे, मात्र कोणतेही पर्सेंटेज अट नसणार. त्याचबरोबर research assistant national human right ह्या बाजारात मित्रांनो तुम्हाला डिग्री कोणतीही चालू शकते, त्याचबरोबर एक्सपिरियन्स पाहिजे. त्याचबरोबर इतर ज्या पोस्ट असतात त्यांनासुद्धा मित्रांनो कोणत्याही शाखेची पदवी तुम्हाला चालू शकते. तर मित्रांनो, हा फॉर्म भरायचा मित्रांनो, हा form S S C dot G O dot in ही नवीन वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर असणार आहेत. एक्झाम सेंटर्स या ठिकाणी तुम्हाला वेस्टर्न रिजननुसार पणजी, अहमदाबाद, गांधीनगर, मेहसाणा, राजकोट, सुरत, वडोदरा, अमरावती, औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे हे वेस्टर्न रिजन्स या ठिकाणी तुमचे एक्झाम सेंटर राहणार आहे. मित्रांनो, स्कीम ऑफ एक्झामिनेशन मित्रांनो, निवड प्रक्रिया टायर वन आणि टायर टूमध्ये या ठिकाणी तुमची निवड प्रक्रिया असणार. टायर वनमध्ये या ठिकाणी तुम्हाला एक तास वेळ असणार आहेत आणि मित्रांनो तुम्हाला एक प्रश्न दोन मार्काला असणार आहेत. यामध्ये जनरल रिझनिंग पंचवीस प्रश्न पन्नास गुण, जनरल अवेअरनेस पंचवीस प्रश्न पन्नास गुण, जनरल क्वांटिटी पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि इंग्लिश कॉम्प्रेस पंचवीस प्रश्न पन्नास गुण तुमचे असणार आहेत. त्याचबरोबर येण्या मित्रांनो तुम्हाला यामध्ये मित्रांनो तुमची ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमची प्रश्न असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला झिरो पॉईंट पंचवीस टक्के निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला टायर सेकंड असणार आहे. टायर सेकंडमध्ये या ठिकाणी दोन सेक्शन असणार आहेत. सेक्शन वनमध्ये या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला मॉडेल मॅथमॅटिकल एलिजिबिलिटी असणार आहेत आणि मॉडेल सेकंडमध्ये असणार आहे. त्यामध्ये तीस प्रश्न असणार आहेत. एका प्रश्नाला तीन मार्क्स आणि साठ मार्कांची तुमची एक्झाम होणार आहे. एक तास वेळ असणार आहेत. त्याचबरोबर सेक्शन सेकंडमध्ये इंग्लिश लँग्वेज आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह असणार आहेत. पंचवीस प्रश्न असणार आहेत, सत्तर मार्काची तुमची एक्झाम होणार आहेत. त्याचबरोबर सेक्शन तीनमध्ये कॉम्प्युटर नॉलेज असणार आहेत, वीस प्रश्न असणार आहेत आणि साठ गुणांची तुमची एक्झाम होणार आहे. त्यासाठी पंधरा मिनटं या ठिकाणी वेळ राहणार आहे. त्याचबरोबर सेकंड सेक्शन म्हणजे दुसरा सेक्शन असतो, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला डेटा एंट्री ऑपरेटरसाठी पोस्ट असणार आहेत. त्याचबरोबर हा पेपर वन झाला. पेपर टूमध्ये स्टॅटिस्टिकल असणार आहे, शंभर गुणाचे असणार आहे आणि दोन तास सेपरेटली वेळ असणार आहे. त्याचबरोबर टायर टूमध्ये या ठिकाणी मित्रांनो पेपर एक आणि पेपर दोन हे वेगवेगळ्या तारखेनुसार तुमचं घेतलं जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो सेक्शन वनमध्ये model one mathematics eligibility, model टूमध्ये reasoning, त्याचबरोबर सेक्शन टूमध्ये मॉडेल वनमध्ये English language comprehension language, model सेकंडमध्ये general awareness आणि सेक्शन तीनमध्ये मॉडेल वनमध्ये जनरल जो मॉडेल वनमध्ये कॉम्प्युटर नॉलेज टेस्ट आणि मॉडेल सेकंडमध्ये डेटा डेटा एंट्रीची या ठिकाणी तुमच्या पद्धतीने अशा पद्धतीने या ठिकाणी तुमची एक्झाम टायर टूमध्ये होणार आहे. मित्रांनो याचा पासिंगचा क्रायटेरिया बघितला मित्रांनो, टायर वनमध्ये या ठिकाणी पासिंगचा क्रायटेरिया असणार ओपनसाठी तीस, O B C E W S पंचवीस आणि अदरसाठी वीस टक्के. त्याचबरोबर टायर टूमध्ये या ठिकाणी यू आर वीस टक्के, O B C O B C O B C E W S पंचवीस आणि अदर कॅटेगरीसाठी तीस टक्क्याचा पासिंगचा क्रायटेरिया देण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला टायर वन आणि टायर टू मिळून या ठिकाणी तुमची फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. पुन्हा फीचा विचार केला, फी असणार आहेत open O B C E W S कॅन्डिडेटसाठी मित्रांनो शंभर रुपये फी. जर तुम्ही एस सी एस टी महिला असाल तर फी मित्रांनो तुम्हाला कोणतीही नसणार आहे. फी मित्रांनो डेबिट कार्ड, नेट बँकिंग किंवा U P I through online फॉर्मवर ते भरू भरू शकता. ओके, तर होती मित्रांनो स्टाफ सिलेक्शनमध्ये या ठिकाणी सतरा हजार जागांची पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.